बोधामृत न्यूज एक्सप्रेस यूट्यूब वाहिनी, आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली. शहापूर तालुक्यातील प्रख्यात उद्योजक मनोज बागुल यांची रोटरी क्लब सेंट्रल अध्यक्षपदी निवड. शहापूर तालुक्यातील एका दुर्गम खेडेगावात मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेल्या मनोज विमल चिंतामण बागुल यांनी आपल्या स्वकर्तृत्वावर कोणताही कौटुंबिक, व्यावसायिक उद्योग वारसा नसताना आपली मेहनत, हुशारी आणि चिकाटी या बळावर अल्पावधीतच एक प्रसिद्ध उद्योजक म्हणून नावलौकिक मिळवला. यासोबतच त्यांचे शहापूर तालुक्यातील सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातील योगदान पाहून देश पातळीवरील प्रथितयश संस्था रोटरी क्लबच्या शहापूर तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. हा सन्मान सोहळा नुकतेच वासिंद येथील सवाई मल्हार या हॉटेलच्या हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. यात सन्मानार्थ मनोज बागुल यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. मनोज बागुल यांचे वडील दिवंगत चिंतामण बागुल हे प्राथमिक शिक्षक आणि त्यांची आई विमलबाई बागुल यांनी पण परिचारिकेचं शिक्षण घेतलं होतं. त्यामुळे आई वडील या दोघांचीही पार्श्वभूमी ही समाजसेवेचीच होती. त्यामुळे त्यांच्या घरी आलेल्या प्रत्येक व्यक्तीचा मानसन्मानाने आदरातिथ्य व्हायचे. हे चांगले संस्कार बालपणापासून मनोज बागुल यांच्या बालमनावर झाले. त्यांचे आई वडील हे दोघेही कडक शिस्तीचे आणि शिक्षणप्रेमी होते. त्यामुळे विद्यार्थी दशेपासून त्यांना अभ्यास, शिक्षणाची गोडी आणि शिस्तबद्धता अंगी मुरली. यामुळेच त्यांची माणसे जोडण्याची हातोटी प्रशंसनीय आहे. ते महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना ते विद्यार्थी चळवळीत सहभागी झाले. त्यांच्यातील उत्तम संघटन कौशल्य, अमोघ वक्तृत्व आणि प्रभावी लेखणी यामुळे त्यांना भारतीय विद्यार्थी सेना तालुका प्रमुख, शिवसेना उपतालुका प्रमुख ही जबाबदारी शिवसेना पक्ष नेतृत्वाने दिली. ती त्यांनी लीलया पेलली. शिवसेना पक्षात काम करत असताना त्यांनी विद्यार्थ्यांचे प्रश्न शासन दरबारी पोटतिडकीने मांडले आणि बेरोजगार तरुणांकरिता रोजगार उपलब्ध करून देण्याबाबत त्यांचा पुढाकार असतो. गाव पातळीवर विविध समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात त्यांचा पुढाकार होता. यातूनच त्यांची तालुक्यातील आटगावसारख्या प्रतिष्ठेच्या ग्रामपंचायतमध्ये सरपंच पदावर वर्णी लागली. छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर हे त्यांचे आदर्श आणि त्यांच्या विचारांना अभिप्रेत असलेले लोककल्याणकारी काम त्यांनी सरपंच पदावर असताना आटगाव गावची हितकरिता केले.
राजकीय आणि सामाजिक भूमिकेत वा वावरत असूनही त्यांनी आपल्या शिक्षणाकडे दुर्लक्ष केलं नाही. सायन्स पदवी, मास्टर्स यासह त्यांनी सोमयासारख्या नावाजलेल्या संस्थेतून एम बी एचं शिक्षण घेतलं. त्यांनी एक दोन वर्ष त्यानंतर नोकरी केली. मात्र आपण व्यवसायात पडून रोजगार देणारा बनण्याची त्यांचा मानस असायचा. त्यामुळे त्यांनी चांगल्या पगाराची नोकरी सोडून कन्स्ट्रक्शन कंपनी काढली. व्यावसायिक म्हणून कोणतीही कौटुंबिक पार्श्वभूमी नसताना त्यांनी पाऊल टाकले. त्यांनी त्यांच्या कौटुंबिक आणि व्यावसायिक जीवनात अनेक उतारही पाहिले आणि त्यातूनही ते तावून सुलाखून मोठ्या संघर्षातून आपले यशस्वी पाऊल रोवले. आपल्या जीवनात आणि अल्पावधीत केवळ तालुका पातळीवर नाही तर जिल्हा स्तरावर आज त्यांचं नाव हे अग्रगण्य बांधकाम व्यावसायिक म्हणून घेतले जाते. या संपूर्ण प्रवासात त्यांनी समाजसेवेचा वसा सोडला नाही. विविध सामाजिक आणि धार्मिक संस्थांना ते नेहमीच सढळ हस्ते देणगी मदत करत असतात. त्यांचा एक मोठा गुण वाखाणण्याजोगा म्हणजे ते सतत नवीन विकसित तंत्रज्ञान आत्मसात करणे व फायनान्समधील बदल ते शिकत असतात. आजही वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी ते बांधकाम क्षेत्रातील काही नवीन तंत्रज्ञान आले की ते शिकण्याचा त्यांचा ध्यास असतो. या विविध क्षेत्रात त्यांचा वावर असला तरी कुटुंबालाही ते वेळ देतात. त्यांची दोन्ही मुलं चांगल्या शाळा महाविद्यालयात शिकतायत. आपल्याला शिक्षण घेताना ज्या अडचणी आल्या त्या आपल्या मुलांना येऊ नयेत आणि त्यांना उच्च दर्जाचं शिक्षण चांगल्या संस्थेत मिळावं याकरिता ते अलीकडे ठाणे येथे तात्पुरते स्थलांतरित झाले. रोटरी क्लब या संस्थेच्या माध्यमातून त्यांना समाजातील आदिवासी दुर्बल दुर्लक्षित घटक जे आज समाजाच्या मुख्य प्रवाहाबाहेर आहेत त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा त्यांचा मनोदय त्यांनी व्यक्त केला. त्यांच्या या नेमणुकीवरून त्यांना संपूर्ण शहापूर तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर, त्यांचा मित्रपरिवार आणि नातेवाईक यांच्याकडून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. मनोज बागुल यांची गेली चाळीस वर्षांपासूनचे या प्रवासातील साक्षीदार आणि त्यांचे जवळचे मित्र साप्ताहिक बोधामृत आणि बोधामृत न्यूज एक्सप्रेसचे संपादक श्याम उबाळे यांनी त्यांचं विशेष कौतुक केलंय.